महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवाजी महाराज यांचा पुतळा, जो छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी बांधलेल्या सिंधुदुर्ग राजकोट किल्ल्यावर उभा करण्यात आला होता. 8 महिन्यापूर्वी तो ज्या पद्धतीने आम्ही कोसळताना पाहिला तो आमचा हृदयावरचा आघात कधी भरून निघणार नाही. महाराष्ट्राच्या हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ओळखले जाते, चालवलं जातं. पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पुतळ्याचे उद्घाटन केलं. घाईघाईने लोकसभा निवडणुकीच्या मतांचा विचार करता इतक्या घाईने उद्घाटन केलं की त्यांना सांगण्यात आलं होतं, या फडणवीस, मिंदे आणि अजित पवार यांच्या सरकारला इतक्या घाईने तुम्ही या पुतळ्याचे अनावरण करू नका. तरीही घाईघाईने त्यांनी पुतळ्याचं अनावरण केलं. त्या पुतळ्याच्या बांधकामाविषयी, शिल्पकलेविषयी अनेक इतिहासकारांनी आक्षेप घेतला. त्यात इंद्रजित सावंत आहेत. स्वतः संभाजीराजे छत्रपती यांनी काही आक्षेप घेतलाच मी पाहिलं, तरीही तो पुतळा घाईघाईने बसवला आणि तो पुतळा काल कोसळला. या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींचा असा अपमान कधी झाला नाही. औरंगजेब, मोगल राज्यानेही अनेकदा हल्ले केले आमच्यावर, पण छत्रपतींचा असा अपमान मोगल सरदार यांनी केला नव्हता किंवा त्यांच्या राज्यांनाही केला नव्हता. आग्र्यातून छत्रपती स्वाभिमानाने सुटून बाहेर आले, पण आपल्याच राज्यात त्यांच्यावरती ही वेळ आली कोसळून पडण्याची. याला सर्वस्वी जबाबदार पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत. मी फार काळजीपूर्वक सांगत आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याने हे काम केले. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मर्जीतल्या ठेकेदारांना हे काम दिलं. नेहमीप्रमाणे त्यात किती कमिशन मिळालं या लोकांना त्याचा हिशेब द्यावा लागेल. ठेकेदार, शिल्पकार हे सगळे ठाण्यातले आहेत अशी माहिती आली आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. ते कारण काही सांगतील, पण आज महाराष्ट्र दुखी आहे. महाराष्ट्राच्या छातीमध्ये आरपार ही वेदना झाली आहे. त्याची भरपाई कधी कोणी करू शकत नाही. महाराष्ट्राचे तुकडे ज्या पद्धतीने झालेले आम्ही पाहिले, महाराष्ट्रावर अशी वेळ येईल हे पाहण्याची असे आम्हाला कधी वाटले नव्हते. 1933 साली गिरगाव चौपाटीवर लोकमान्य टिळकांचा पुतळा बसवण्यात आला. तो अजूनही तसाच आहे. तिथेही तोच वारा त्याच वेगाने वाहतो, तीच हवा. लोकमान्य टिळकांचा पुतळा 1933 साली शिल्पकार रघुनाथ फडके यांनी बनवला. तेव्हापासून आजपर्यंत तो पुतळा खंबीरपणे उभा आहे. 1956 साली पंडित नेहरू यांनी प्रतापगडावरती एक पुतळा बसवला, तो सुद्धा वर आहे ना, तोही किल्ल्याच्या वरती जो बनवला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळ्याचे अनावरण केलं, तो देखील आज त्या स्थितीमध्ये आहे. परंतु गेल्या 8 महिन्यात सिंधुदुर्ग किल्ल्यावरती प्रतापगड पण शिवाजी महाराजांनी बनवला, सिंधुदुर्ग देखील शिवाजी महाराजांनी बनवला, परंतु हे बेईमान गद्दार यांचे सरकार आहे. त्यांनी जो शिवाजी महाराज यांचा पुतळा बनवला तो कोसळला. चांगल्या मनाने बनवला नाही, राजनीती मनाने बनवला. सर्वात पहिले मी मुख्यमंत्री यांच्या राजीनामा मागतो. तुम्ही महाराष्ट्रातील भावनांशी खेळला आहात. PWD minister, त्यांची ही जबाबदारी होती. रवींद्र चव्हाण यांना बरखास्त केलं पाहिजे, कारण हे छत्रपती शिवाजी महाराज यांना देखील सोडलं नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सामात देखील यांनी लाखो कोट्यावधीचा घोटाळा केला, आपल्याला लोकांना टेंडर आणि कामं दिली. छत्रपती शिवाजी महाराज यांना तरी सोडा, ज्यांचे शिवाजी महाराज लाडके होऊ शकले नाही ते लाडक्या बहिणींचे गोष्टी करतात, त्यांच्यावरती महाराष्ट्र स्वस्थ बसणार नाही. महाविकास आघाडी या विषयाचा अत्यंत गांभीर्याने विचार करत आहे. काय पावलं उचलायची आणि पुढे कसं जायचं, महाराष्ट्राच्या जनतेला महाराष्ट्रात जे चाललं आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या भ्रष्टाचाराविषयी ते देखील आम्ही सांगणार आहोत. हे नाटक होतं, सर्वात जास्त भ्रष्टाचार त्या रोडवरती झाला आहे.
रोल.
अरे ओ पांडे जी, होने पीछे।
ठीक है,
बोला.
अभी अकेला टीवी 9 थोड़ी है।
सर, कल छत्रपति शिवाजी महाराज का पुतला गिर गया, उसको लेके सवाल उठे, क्या कहते हैं?
हाथ नको डालू।
काल छत्रपती महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवाजी महाराजांचा एक पुतळा, जो छत्रपती शिवाजी महाराजांनीच 350 वर्षापूर्वी बांधलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या राजकोट किल्ल्यामध्ये उभा करण्यात आला होता 8 महिन्यापूर्वी. तो ज्या पद्धतीनं आम्ही कोसळताना पाहिला तो आमचा हृदयावरचा आघात कधी भरून निघणार नाही महाराष्ट्राच्या. म्हणजे हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं ओळखलं जातं, चालवलं जातं. पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी एक पुतळ्याचं उद्घाटन केलं घाईघाईनं, लोकसभा निवडणुकीच्या मतांचा विचार करता इतक्या घाईनं उद्घाटन केलं की त्यांना सांगण्यात आलं होतं या फडणवीस, मिंधे आणि अजित पवारांच्या सरकारला की इतक्या घाईनं तुम्ही या पुतळ्याचं अनावरण करू नका. तरीही घाईघाईनं त्यांनी पुतळ्याचं अनावरण केलं. त्या पुतळ्याच्या बांधकामाविषयी, शिल्पकलेविषयी अनेक इतिहासकारांनी आक्षेप घेतला. त्यात इंद्रजित सावंत आहेत, स्वतः संभाजीराजे छत्रपती यांनी त्याच्यावरती काही आक्षेप घेतल्याचं मी पाहिलं. तरी तो पुतळा घाईघाईनं बसवला आणि तो पुतळा काल कोसळला.
सर, शिंदे सांगते की वेगाने वारा.
या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींचा असा अपमान कधी झाला नव्हता. औरंगजेब, मोगल राज्यांनीही अनेकदा हल्ले केले आमच्यावर, पण छत्रपतींचा असा अपमान मोगल सरदारांनीही केला नव्हता किंवा त्यांच्या राजांनी केला नव्हता. आग्र्यातून छत्रपती स्वाभिमानानं सुटून बाहेर आले, पण आपल्या राज्यात त्यांच्यावरती ही वेळ आली कोसळून पडण्याची. याला सर्वस्वी जबाबदार पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत. एक लक्षात घ्या, मी फार काळजीपूर्वक सांगतो. सार्वजनिक बांधकाम खात्यानं हे काम केलं, एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मर्जीतल्या ठेकेदारांना हे काम दिलं नेहमीप्रमाणे. त्यात किती कमिशन मिळालं ह्या लोकांना त्याचा हिशोब यावा लागेल. ठेकेदार, शिल्पकार हे सगळे ठाण्यातले असल्याची माहिती समोर आली आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. ते कारणं काही सांगतील, पण आज महाराष्ट्र दुःखी आहे. महाराष्ट्राच्या छातीमध्ये आरपार जी वेदना झालेली आहे त्याची भरपाई कधीच कोणी करू शकणार नाही. महाराजांच्या पुतळ्याचे तुकडे ज्या पद्धतीनं झालेले आम्ही पाहिले, महाराष्ट्रावरती ही अशी वेळ येईल हे पाहण्याची, क्योंकि हे छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा ह्या लोकांनी सोडलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कामात सुद्धा ह्यांनी लाखो कोट्यवधी रुपयाचा घोटाळा केला सार्वजनिक बांधकाम खात्यानं आणि या सरकारनं. आपापल्या लोकांना टेंडर, आपापल्या लोकांना कामं दिली. अरे शिवाजी महाराजांना तरी सोडा, ज्यांचे शिवाजी महाराज लाडके होऊ शकले नाहीत ते लाडक्या बहिणींच्या गोष्टी करतात. याच्यावरती महाराष्ट्र स्वस्थ बसणार नाही. महाविकास आघाडी या विषयाचा अत्यंत गांभीर्याने विचार करते की काय पावलं उचलायची आणि पुढे कसं जायचं आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला, महाराष्ट्रात जे चाललंय अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भ्रष्टाचारापर्यंत ती प्रत्येक गोष्ट आम्ही सांगणार आहोत.